गांजा विक्रेत्यांची पत्रकाराला धमकी, अवैध धंद्यांना लगाम घालणार कोण? कामोठ्यासह पनवेलमध्ये खुलेआम गांजा विक्री केली जात आहे. अवैधरित्या गांजा विक्री होत असल्याने तरुण पिढी व्यसनाधीन होते. याविरोधात आवाज उठवणाऱ्या पत्रकाराला गांजा विक्रेत्याने जीवे ठार मारल्याची धमकी दिल्याची धक्कादायक घटना पनवेलमध्ये घडली आहे. या प्रकरणी पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते यांनी लक्ष घालून पोलीस अधिकाऱ्यांना नशामुक्त अभियानाचं स्मरण करून द्यावं, अशी मागणी होत आहे. पत्रकार जितीन शेट्टी यांनी या गांजा विक्रेत्याविरोधात आवाज उठविला तर त्यालाच राज मिश्रा नामक गांजा विक्रेत्याने धमकावलं. राज अजयकुमार मिश्रा हा जुने पनवेलमधील HOC कॉलनीत राहत असून कामोठ्यात गांजा विक्री करतो. आमचं कोणीच काही बिघडवू शकत नाही. तू मला भेटू नको, नाहीतर तुला जीवे ठार मारेल, अशी धमकी राज मिश्रा याने दिली आहे. या प्रकरणी कामोठे पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांनी लक्ष घालावं, धमकी देणाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी होत आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.